नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र फॅमिली कोर्ट मुंबई, तर या फॅमिली कोर्ट मुंबईच्या इथे काही पदांचा जागा निघालेल्या आहेत. तर कुठली पदं आहेत त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. कौटुंबिक न्यायालय मुंबई तिथे 22/12/2023 रोजी प्रसिद्ध झाली होती आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही 1/1/2024 आहे. तर कौटुंबिक न्यायालय मुंबई यांची जाहिरात आहे. थोडक्यात आपण बघूयात काय आहे जाहिरातीत. तर कौटुंबिक न्यायालय मुंबई या कार्यालयाच्या आस्थापनेवरील पूर्णकालिक पद्धतीने सफाईगार या पदाकरिता उमेदवारांची निवड यादी तयार करण्याकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवाराने जाहिरातीत दिलेल्या नमुन्यात पूर्वकालिका पद्धतीने सफाईगार या पदाकरिता अर्ज असे लिफाफ्यावर लिहून प्रबंधक कौटुंबिक न्यायालय मुंबई यांच्याकडे दिनांक 1/1/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोचतील अशी अंदाजाने आपले अर्ज पाठवावेत किंवा सक्षम आणून द्यावेत. तर 1 तारखेच्या आत तुम्हाला मुंबई कौटुंबिक न्यायालय मुंबई यांचा इथे हा अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना हा वेबसाईटवर अवेलेबल आहे. सदर तारखेनंतर व वेळेनंतर आलेले अर्ज किंवा लिफाफ्यावर पूर्वकालिक पद्धतीने सफाईगार या पदाकरिता अर्ज असे नमूद न केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. तर एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची, तुम्हाला लिफाफ्यावर तुम्हाला वरती लिहायचं आहे पूर्णकालिक पद्धतीने सफाईगार या पदाकरिता अर्ज असं लिफाफ्यावर लिहिणं गरजेचं आहे. तसं जर लिहिलेलं नसेल तर तुमचा अर्ज हा विचारात घेतला जाणार नाही आहे, याची उमेदवाराने नोंद घ्यायची आहे. तसेच पोस्टद्वारे झालेले विलंब विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही आताच या प्रोसेससाठी जे इच्छुक असेल त्यांनी अप्लाय करू शकतात. तर पूर्वकालिक पद्धतीने भरावयाच्या सफाईगारांची एकूण पदे आहेत 4. पूर्वकालिक पद्धतीने भरावयाची सफाईगार या पदाची अर्हता आहे की ते शारीरिक प्रकृती त्यांची सुदृढ असणं गरजेचं आहे. पदाचे समारोप काम करण्याची योग्यता त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा या पदासाठी जी आहे ती आहे जाहिरातीच्या दिवशी उमेदवाराचे वय 18 वर्ष पूर्ण असावे आणि साधारण प्रवर्गाकरिता 33 वर्षापेक्षा जास्त वय नसावे. उमेदवार मागासवर्गीय असल्यास वय 38 वर्षापेक्षा जास्त नसावे.
मासिक वेतन या पदासाठी जे दिलं जाणार आहे तर ते या जाहिरातीच्या दिवशी प्राप्त असलेल्या किमान वेतन कायद्याच्या तरतुदीप्रमाणे वेतन देण्यात येईल. सद्यस्थितीत हा दर 10,000 मूळ वेतन प्लस 5,610 हे विशेष भत्ता असे एकूण 15,610 रुपये प्रति महिना पूर्वकालिका पद्धतीने सफाईगार याप्रमाणे आहे. मासिक वेतन हे महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 1L उद्योग ऊर्जा कामगार विभाग यांच्या 27 जानेवारी 2027च्या अधिसूचनेप्रमाणे अदा करण्यात येईल. तर उमेदवारांकरिता काही महत्त्वाच्या सूचना आहेत. उमेदवाराने विहित नमुन्यातील अर्जासोबत फक्त जन्मतारखेच्या प्रमाणपत्राची प्रत जोडणे आवश्यक आहे. तर फक्त जन्मतारखेच्या प्रमाणपत्राची प्रत तुम्हाला जोडायची आहे. उमेदवाराने स्वतःचा पत्ता लिहिलेलं व रुपये 10चे पोस्टाचे तिकीट लावलेला एक लिफाफा जोडणे आवश्यक आहे. तर तुम्हाला एक ब्लँक लिफाफासुद्धा यासोबत जोडायचा आहे. विहित नमुन्यात नसलेला आणि अपूर्ण माहिती भरलेला अर्ज रद्द करण्यात येईल. हा पॉईंटसुद्धा लक्षात घ्यायचा आहे. त्याचबरोबर विहित तारखेपर्यंत व वेळेपर्यंत प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केली जाईल व पात्र उमेदवारांना पुढील चाचण्यासाठी बोलावयाच्या उमेदवारांची यादी अंतिम दिनांकानंतर कौटुंबिक न्यायालय मुंबई यांच्या सूचना फलकावर प्रसिद्ध केली जाईल. त्यासोबत पुढील अल्पसूची तयार करण्यात येईल व अल्पसूचीमध्ये असलेल्या उमेदवारांनाच पुढील चाचणीसाठी बोलवण्यात येईल. याबाबत सल्ला समितीची निर्णय अंतिम राहील. त्याचबरोबर सल्ला समिती समान निकष लावून अनुभव, अर्हता, पदासाठी योग्यता याचा विचार करून व उमेदवार निवडीसाठी योग्य त्या प्रकारच्या चाचण्या व मौखिक परीक्षा घेऊन उमेदवाराची निवड केली जाईल. याबाबत सल्ला समितीचा निर्णय हा अंतिम राहणार आहे. उमेदवारांच्या चाचण्या व मुलाखतीला बोलविण्यास स्वतः किंवा कोणता मार्फत सल्ला समितीच्या सदस्यांना अथवा न्यायिक विभागाच्या अधिकाऱ्याला भेटण्याचा किंवा त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास त्यास अपात्र ठरवण्यात येईल. पूर्णकालिका पद्धतीने सफाईकाराची नेमणूक ही पूर्णपणे तदर्थ तात्पुरत्या स्वरूपात राहील. त्यास कामावरून केव्हाही कोणतेही कारण न देता कमी करण्याचा अधिकार हा प्रमुख न्यायाधीश कौटुंबिक न्यायालय यांना असणार आहे. त्याचबरोबर तदर्थ तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक देण्यात येणाऱ्या कामगारास भविष्यात कायमपणाचे फायदे मागण्याचा किंवा सेवेत समाविष्ट करून घेण्याचा अधिकार राहणार नाही. तसे हमीपत्र लिहून देणे बंधनकारक राहील. त्याचबरोबर सदर कामगाराची सेवा 30 दिवसांपेक्षा जास्त दिवस राहणार नाही. शासकीय रजा तसेच सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी वेतन अनुदेय राहणार नाही. त्याचबरोबर महिना पूर्ण झाल्यावर त्याची सेवा खंडित करण्यात येईल. खंडित कालावधीचे वेतन अनुदेय राहणार नाही. सदर कामगारास काम केलेल्या दिवसाचे किमान वेतन कायद्याच्या तरतुदीनुसार वेतन अनुदेय राहील. सो अशा पद्धतीने महत्त्वाचे नियम्स इथे त्या recruitment चे आहेत. कॉन्ट्रॅक्ट बेसिसची ही recruitment आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि योग्य त्या या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.